लाभासह समृद्ध होईल भाग्य, केवळ परिश्रम करा योग्य. जहा आपा तहा आपदा, जहा संशय तहा रोग, कह कबीर यहाँ क्यों मिटे चारो धीरज रोग. अर्थात जिथे क्रोध आहे तिथे विपत्ती आणि संकट आहे. संत कबीर असं म्हणतात की क्रोध, विपत्ती, संशय, रोग या चारां चौघांचं एकच समाधान आहे, ते म्हणजे धैर्य होय. ही बाब कर्क राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अर्थात कर्क जातकांनी या काळात धैर्याने काम घ्यायचं आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. या महिन्यात काय अनुभव आले ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी राजयोगकारक ग्रह म्हणजे मंगळदेव होय, जे या महिन्यात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. कर्क रास ही अत्यंत संवेदनशील मानली जाते, त्यामुळे व्यक्तिमत्व सकारात्मक ठेवण्यासाठी धैर्याने काम घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. थोडक्यात कशीही परिस्थिती निर्माण झाली तरी तुम्ही धैर्य टिकवून ठेवावं हा सल्ला तुम्हाला या काळात देण्यात येत आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी महिन्यातील पहिला पंधरवाडा हा सामान्य धनलाभाचा तर दुसरा पंधरवाडा अचानक धनलाभाचा ठरू शकतो. अचानक धनप्राप्तीचे योग निर्माण होणं, कुटुंबात नातेवाईकांचं आगमन होणं, वाणीमध्ये थोडी तीव्रता येणं यासारखे प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कर्क जातक सकाळी उठून छानसं नियोजन करतील की आज आपण काय कार्य करणार आहोत. मात्र दुपारपर्यंत त्या उत्साहावर पाणी पडेल, जे अजिबात योग्य म्हणता येणार नाही. म्हणून असं होऊ देऊ नका. नियोजनानुसार कार्य करण्याचे प्रयत्न करा, जेणेकरून यश तुमच्या गळ्यात माळ घालायला कधीच थांबणार नाही. याशिवाय तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होत आहे. भावंडांसोबत सुद्धा तुमचं नातं उत्तम असणार आहे किंवा अनेक दिवसानंतर लहान भावाशी किंवा बहिणीशी तुमच्या मनमोकळ्या गप्पा होतील, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती कर्क राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. शुक्रदेव म्हणजे राक्षस गुरु शुक्राचार्य तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे झालेले आहे, जी तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल, ज्यामुळे तुमच्यासाठी वास्तूचे, वाहनाचे शुभयोग निर्माण झाले आहे. तुमची स्वप्नपूर्ती घडून येणं, आईसोबत छानशा गप्पा होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. घरात सुखशांती नांदणार आहे. घरात एखादी वस्तू आणली जाईल, जसं इलेक्ट्रॉनिक्सची वस्तू किंवा डेकोरेशनची वस्तू किंवा घराचं नूतनीकरण केलं जाईल, ज्यामुळे तुमच्या घरात आनंदाचं वातावरण निर्मिती होईल. म्हणून या काळाची पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातक या महिन्यात शिक्षणावर खर्च करतील, शिक्षणासाठी प्रवास करतील. तुमची संतती शिक्षणासाठी तुमच्यापासून लांब जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, फार्मसी सेक्टरमधील विद्यार्थ्यांसाठी महिना विशेष लाभदायक राहणार आहे. विवाह जुळून येण्याचे योग या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण झाले आहे. नवीन मित्र किंवा मैत्रिणी तुमच्या आयुष्यात आली असेल तर त्यात फसवणुकीचे देखील योग आहे, त्यामुळे त्या दृष्टीने सजग राहावं. कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्यावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, कारण हा निर्णय संपूर्ण आयुष्याचा असतो. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना प्रगतीचा म्हणता येईल. तुम्ही नोकरी करीत असा किंवा व्यावसायिक असा, त्यात तुम्ही यश प्राप्त कराल, विविध मार्गांनी प्रगती कराल, त्यातून तुमच्यासाठी अर्थप्राप्तीचे मार्ग निर्माण होतील, तसंच भविष्यातील प्रगतीचे दरवाजे देखील उघडे होतील. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात शुक्रदेव उच्च अवस्थेत विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. विशेष बाब म्हणजे भाग्येश गुरुदेव आणि लाभेश शुक्रदेव यांच्यात परिवर्तन योग देखील निर्माण झालेला आहे. हे दोन्ही गुरु आहे, एक देवगुरु तर दुसरे राक्षस गुरु आहेत. तर या दोन्ही गुरुमध्ये झालेला परिवर्तन योग तुमच्यासाठी भाग्य व लाभ या दोन्ही बाबी समृद्ध करणार आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले असून त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांचा एखादा निर्णय चुकणं आणि त्यातून नुकसान होणं हा विभाग इथे येतो, किंवा ऑनलाईन व्यवहार करताना चूक होणं, चेक लिहिताना चूक होणं किंवा महत्त्वाची कागदपत्र चुकीच्या ठिकाणी ठेवली जाणं असा विभाग समोर येऊ शकतो. म्हणून त्या बाबतीत तुम्ही अत्यंत सजग राहावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, जेणेकरून तुमचे नुकसान होणार नाही. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीच्या लाभस्थानात भाग्येश आलेले आहे, त्यामुळे भाग्याने लाभ प्राप्त होणं आणि दीर्घकाळ लाभ प्राप्त होणं असा विषय तुमच्यासाठी निर्माण झाला आहे. एकंदरीत लाभाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होतील. झालेल्या लाभातून धनसंचय होईल. अनेक वेळा लाभ होतो परंतु आपला खर्च देखील तेवढा झालेला असतो, ज्यामुळे धनसंचय होत नाही. मात्र या महिन्यात लाभ आणि धनसंचय या दोन्ही बाबी होताना दिसून येत आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कर्क जातक या काळात शिक्षणावर मोठा खर्च करताना दिसून येत आहे. व्यवसाय किंवा नोकरीसाठी देखील तुम्ही खर्च करणार आहात. याशिवाय संततीसाठी, कुटुंबासाठी तुमचा काही खर्च होईल, काही प्रवास देखील घडून येईल. तसंच दैनंदिन खर्च मानवी आयुष्याला लागू असतात, जे या काळात तुम्हाला लागू राहतील. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी तीन, बारा आणि बावीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तसंच दहा, वीस आणि अठ्ठावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल. या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचा विचार केला असता आपल्या ग्रंथांमध्ये गायत्री मंत्र अनेक प्रकारे उपलब्ध करून देण्यात आले आहे. राशीप्रमाणे, राशी स्वामीप्रमाणे, बदलणाऱ्या रोजच्या गोचरप्रमाणे आपण त्याचं पठण करू शकतो. त्यानुसार कर्क राशीसाठी सांगायचं झाल्यास ओम निशाकराय विद्ये कम कलानाथाय धीमहि तन्नो सोम प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सुचवण्यात येत आहे. त्याचं पठण तुम्ही दररोज किमान पाच वेळा तरी कराव्या करायला हवे. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिना कसा राहील हे सांगण्यासाठी तुमच्या या चॅनलवर आम्ही बारा व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ आत्ताच तुम्ही पाहिला, मित्रांना नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष, शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.